एका शाळेमध्ये शिकवणारी एक शिक्षिका होती, दिसायला अतिशय सुंदर होती आणि त्याच शाळेमध्ये शिकणारा एक छोटासा मुलगा होता आणि तो मुलाचे वडील त्याला शाळेमध्ये सोडायला यायचे आणि शाळेमध्ये सोडल्यानंतर त्या शिक्षिकेलासुद्धा भेटायचे आणि बोलायचे. मग बोलता बोलता ओळख वाढली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि आता त्या जो पुरुष आहे त्या पुरुषाला ती शिक्षिका मोठ्या प्रमाणात आवडू लागली होती, तर त्या शिक्षिकेलासुद्धा हा पुरुष आवडू लागला होता. आता या दोघांमध्ये एक वेगळं नातं निर्माण होऊ लागलं होतं, पण मात्र या ठिकाणी ती जी शिक्षिका आहे तीसुद्धा विवाहित होती आणि तो जो पुरुष आहे तो सुद्धा विवाहित होता. आता दोघांचेही लग्न झालेले होते. मग आता यांना एकत्र राहता येत नव्हतं, म्हणून यांनी आता एका ठिकाणी वेगळ्या ठिकाणी राहण्याचा निर्णय घेतला होता. पण मात्र यानं याची बायको सोडलेली नव्हती आणि तिनं तिचा नवरा सोडलेला नव्हता, तरीसुद्धा दोघंजणं एका घरामध्ये लिव्हिनमध्ये राहत होते, एकसोबत राहून सगळं काही करत होते. मग एक दिवस घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे, घटना आहे, ती आहे छत्तीसगड राज्यातल्या कवर्धा जिल्ह्यामध्ये. कवर्धा जिल्ह्यामध्ये राहणारा एक पुरुष होता, आशिष त्याचं नाव होतं. तर एका शाळेमध्ये शिकवणारी एक शिक्षिका होती, सपना तिचं नाव होतं. सपना शाळेमध्ये शिकवत होती आणि त्याच शाळेमध्ये आशिष त्याच्या मुलाला नेऊन सोडायचा आणि त्या ठिकाणी नेऊन सोडता सोडता त्या शिक्षिकेबरोबर ओळख झालेली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालेलं होतं. आता या दोघांचंही लग्न झालेलं होतं, दोघांना एकसोबत राहायचं होतं, पण मात्र एकत्रपणे राहता येत नव्हतं. पण तरीसुद्धा या दोघा जणांनी त्या ठिकाणी एक भाड्यानं रूम घेतली आणि त्या भाड्याच्या रूममध्ये राहू लागले. मग बरेच दिवस एकसोबत राहत असताना, सगळं काही करत असताना या गोष्टीची माहिती ती जी शिक्षिका आहे तिच्या घरच्यांनासुद्धा मिळाली होती, तिच्या आजूबाजूच्या नातेवाईकांना ही माहिती मिळालेली होती. मग तिच्या घरून तिला विरोध होत होता. अनेक वेळा समजून सांगितलं होतं, हा जो आशिष आहे, प्रियकर आहे, याच्यासुद्धा घरामध्ये या गोष्टीची खानखून लागलेलीच होती. मग या अशा पद्धतीनं खानखून लागलेली असताना एक दिवस तारीख आली 8 ऑगस्ट 2024ची. 8 ऑगस्ट 2024ला ती जी महिला शिक्षिका आहे ही अचानक बेपत्ता झाली. कुठं गेली, काय गेली, तिचा काही कॉल लागला नाही, फोन लागला नाही, ती कुठं दिसली नाही. म्हणून तिच्या घरच्यांनी, नातेवाईकांनी जवळचं कवर्धाचं पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या ठिकाणी जाऊन ती शिक्षिका सपना बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास चालू केला, ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, तपास चालू केला. मग तपास केल्यानंतर समजलं की ती एका प्रियकरासोबत रिलेशनशिपमध्ये राहत होती, कारण की पोलिसांनी तिच्या मोबाईल नंबरद्वारे तिचा कॉल रेकॉर्ड तपासला होता, तिचा CDR काढलेला होता आणि त्या आधारे पोलिसांना समजलं की ती एका व्यक्तीच्या सोबत प्रेम प्रकरणामध्ये आहे, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये अशा अशा ठिकाणी राहत आहे. एका ठिकाणी या दोघा जणांनी भाड्याने रूमसुद्धा केली होती, अशी माहिती पोलिसांना मिळाली. मग पोलिसांचं एक पथक ती ज्या ठिकाणी भाड्यानं रूम करून राहत होती त्या ठिकाणी पोहोचलं आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या घरमालकाकडं विचारपूस केली. तेव्हा त्या घरमालकाने सांगितलं की हा बरोबर आहे, या ठिकाणी सपना आणि आशिष हे दोघंजणं राहत होते, पण मात्र या दोघांमध्ये जरा मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात वादविवाद चालू होते आणि ते दोघंजणं जोरदार भांडणसुद्धा करायचे. पण मात्र 8 तारखेपासून ती महिला दिसत नाही, कुठं गेली आहे काय गेली आहे तिचा काही पत्ता नाही. पण मात्र तिचा जो प्रियकर होता आशिष नावाचा तो सुद्धा दिसत नाही आहे असं त्या घरमालकाने सांगितलं. मग त्या घरमालकाला पोलीस म्हणले बाबा तुम्ही फोन लावून पहा की तो नेमका कुठं आहे काय आहे. मग त्या घरमालकाने जेव्हा आशिषला फोन केला तेव्हा त्या आशिषनं फोन उचललाच नाही, कारण की आशिषला समजलं होतं की घरमालक कधी घरभाड्यासाठी फोन करत नाही, काही करत नाही. मग त्यानं अचानक कसं काय फोन केला म्हणून त्याला थोडासा धक्का बसला. पण तरीसुद्धा त्या घरमालकाचे काही फोन केल्यानंतर त्याने उचलला आणि सांगितलं की तू कुठं आहे काय आहे, घर भाडं नेमकं केव्हा देणार आहे आणि तू घर भाडं घेऊन केव्हा येणार आहे, असा घरमालक बोलला. कारण की पोलिसांना वाटत होतं की याला घर भाडं देण्याच्या बहाण्यानं बोलून घ्यायचं, पकडायचं आणि त्याची सगळी काही विचारपूस करायची. पण मात्र तो आशिष जरा एक पाऊल पुढं होता. त्याला लगेच संशय आला की मागच्या एवढ्या महिन्यापासून घरमालकानं कधी पैसे मागितले नाही, स्वतः कधी बोलून घेतलं नाही, मग अचानक घरमालक कसं काय पैसे मागतोय, भाडं घेऊन या कसं काय म्हणतोय, असा संशय त्यांना आला. म्हणून त्यानं त्या घरमालकाचा फोन कट केला आणि तो काही घरमालकाचे पैसे घेऊन गेलाच नाही. मग पोलिसांनी इकडं त्यांच्या नंबरवरून पुन्हा त्याला फोन लावून पाहिला तेव्हा त्यानं तो फोन उचललाच नाही, कारण की त्याला ट्रू कॉलरवर पोलिसांचं ते नाव दिसलं होतं म्हणून त्यानं ते फोन उचलला नाही. आता मात्र त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली होती, कारण की त्याला पोलिसांचे फोन जात होते. काय करावं काय नाही त्या आशिषला समजत नव्हतं. तो इकडं तिकडं इकडं तिकडं धावत होता. शेवटी पोलिसांनी त्याचंसुद्धा लोकेशन ट्रेस केलं आणि लोकेशन ट्रेस केल्यानंतर पोलीस त्या आशिषचा तपास करत होते, त्याच्या मागावर लागलेले होते. आशिष जिकडं जिकडं जात होता पोलीसचं एक पथक त्याच्या मागं जात होतं. पण मात्र एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक मोठी नदी होती आणि त्या नदीच्या कडेलाच आशिषचं शेवटचं लोकेशन सापडलं. पोलीस त्या ठिकाणी गेले तेव्हा समजलं की त्यानं नदीमध्ये उडून आत्महत्या केली आहे, तो मृत पावलेला आहे, त्याचं निधन झालं आहे. कारण की त्या ठिकाणापासून काही अंतरावर त्याचा मृतदेहसुद्धा सापडलेला होता, त्याचं डेड बॉडी सापडलेली होती. मग आता आशिषचा मृतदेह सापडलेला आहे, पण मात्र ती जी सपना आहे तिचं नेमकं काय झालं असेल हा प्रश्न पोलिसांना पडला. मग त्या परिसरामध्ये जेव्हा अजून कसून चौकशी केली, आशिषचे कॉल डिटेल्स तपासले, आशिष कोणाच्या संपर्कात आहे याची CDR काढला, तेव्हा समजलं की त्याच्यासोबत अजून दोन साथीदार आहेत आणि त्यांच्यासोबत याचं बोलणं जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात होत होतं. मग पोलिसांनी त्या कॉल डिटेल्स आधारे त्याच्या दोन साथीदारांना पकडलं आणि दोन साथीदारांना पकडल्यानंतर त्यांनी <clears throat> त्या सपनाच्या हत्येची कबुली दिली. कारण की 8 ऑगस्ट रोजी सपनाचं आणि आशिषचं भांडण झालेलं होतं. मग भांडण झाल्यानंतर आशिषनं सपनाला घरातून बाहेर आणलं, एका फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं आणि त्या गाडीमध्ये आशिषचे दोन मित्र अगोदरच बसलेले होते. मग हे तिघंजणं त्या महिलेला घेऊन त्या ठिकाणाहून काही अंतरावर लांब गेले आणि काही अंतरावर लांब गेल्यानंतर आशिष आणि सपना एका ठिकाणी उतरले, नदीच्या कडेला उतरले आणि नदीच्या कडेला उतरल्यानंतर दोघा जणांमध्ये पुन्हा वाद झाले आणि वाद झाल्यानंतर आशिषनं त्या महिलेचा, त्याच्या प्रेयसीचा गळा आवळला, गळा आवळून तिला ठार केलं आणि तिचा मृतदेह त्या नदीमध्ये फेकून दिला आणि त्या ठिकाणाहून तिघही पसार झाले. पसार झाल्यानंतर ते दोघंजणं लपून बसले तर आशिषकडं सगळं लोकेशन ट्रेस झाल्यामुळं आशिषसुद्धा काही दिवस फिरत होता, पण मात्र पोलिसांनी अखेर त्याचं लोकेशन काढून त्यालासुद्धा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण मात्र त्याला पकडायच्या काही वेळा आधीच त्यानं नदीमध्ये उडी मारून त्याचंसुद्धा जीवन संपवलेलं होतं. पण त्याच्या कॉल डिटेल्सच्या आधारे त्याच्या दोन साथीदारांना पकडल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं होतं आणि आता त्या दोन साथीदारांवर कायदेशीर कारवाई सुरू आहे, त्यांच्यावर सुद्धा कडाक्यातली कडक कारवाई होत आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, विवाहबाह्य संबंधामुळं कशा पद्धतीनं अनेक घरांचं नुकसान होत आहे. इकडं त्या महिला शिक्षिकेचं लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता. इकडं आशिषचं सुद्धा लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र सुखाचा संसार या दोघांनीही सोडून दोघांचाच नवीन संसार सुरू करायचा प्रयत्न केलेला होता. पण मात्र या दोघांमध्ये सारखे सारखे खटके उडत होते, भांडणं होत होते, म्हणून एकमेकांना यांनी संपवलंय. म्हणजे सपनाला आशिषनं संपवलंय तर त्यानं स्वतःला सुद्धा संपवून घेतलंय. यामधून कोणाचं नेमकं किती नुकसान झालंय या संपूर्ण गोष्टीवरून तुम्हाला कळालंच असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं आपला हा उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे जे असे प्रकरण घडतायत हे कशामुळं घडतायत, काय घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.